राज्यातील जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या चारे शासन स्तरावरील प्रलंबित मागण्यांसाठी विशेषतः ग्राम विकास विभागाचे दुर्लक्ष होत असल्याबद्दल कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड नाराजगी आहे महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने आज राज्यभर आंदोलन करण्यात येणार असून आज नांदेड येथे सुद्धा दोन हजार पाच नंतर सेवेत रुजू झालेल्या जुनी पेन्शन लागू करण्यात यावी यांच्यासह विविध मागण्यांसाठी नांदेड जिल्हा परिषद कर्मचारी युनियन कडून कावड्या फिती लावून आंदोलन करण्यात आले व दिवसभर कावड्या फिती लावून कार्यालयात काम प्रमुख मागणी ही पेन्शन संदर्भात आहे महाराष्ट्र शासन हे कर्मचाऱ्यांच्या जी जी, जी प्रमुख मागणी आहे त्याला बगल देण्याचा प्रयत्न हे महाराष्ट्र शासन करते त्यामुळं आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषद कर्मचारी युनियन जिल्हा परिषद लेखा कर्मचारी संघटना आणि ज्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज एक स्टेप म्हणून काळ्याफिती लावून काम करायचे आदेश केलेले आहेत त्यानुसार जिल्हा परिषद कर्मचारी लेखा कर्मचारी संघटना जिल्हा परिषद कर्मचारी युनियन आदरणीय साहेब आदरणीय पुदुरवाड साहेब आदरणीय मिलिंदी कांबळे सुतार साहेब यांच्या आदेशाने आज तमाम महाराष्ट्रातील जिल्हा परिषद कर्मचारी हे पेन्शन या विषय मुख्य विषय आहे पेन्शन आणि खाजगीकरण या संदर्भात आज काळ्या फिती लावून काम करत आहे आता दिशा ही पुढची नऊ ऑगस्ट थाळीनाद आंदोलन दुपारच्या भरणार आहेत करणार आणि या उपरही शासनाला काही उपरती नाही आली तर काम बंधन आंदोलन कुठल्या क्षणी महाराष्ट्रातील कर्मचारी करतील एवढं बोलतो थांबतो राज्यातील जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना आहेत त्यांना ग्रामविकास विभागाने आत्तापर्यंत एकही मागणी त्यांची पूर्ण केलेली नाही आम्ही ज जुन्या पेन्शन योजना लागू करण्यासाठी वेळोवेळी मागण्या के केलेल्या आहेत तरी त्यांनी हेतू पुरस्कर पुरस्कर म्हणजे दुर्लक्ष केल्याचं असं वाटत आहे आणि त्यामुळं कर्मचाऱ्यांमध्ये खूप असं म्हणजे नाराजी व्यक्त होत आहे त्यामुळे आज आम्ही एक ऑगस्ट रोजी हा क्रांतीचा महिना असल्यामुळं आम्ही आज एक ऑगस्ट रोजी तिथं आंदोलन केलं आहे काळ्या फिती लावून आम्ही आज दिवसभर काम करतो आम्ही जाऊन तिथं जिल्हा परिषदेसमोर थोडं आंदोलन आंदोलन करून श्री मधनुरकर सर आणि गोमलवार सर यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही सगळे जमा होऊन आम्ही आमचे आंदोलन केले आणि त्यानंतर आम्ही दिवसभर आज काळ्या काम करणार आमच्या मार मागण्या पूर्ण होईपर्यंत असाच आम्ही वेळोवेळी आंदोलन करतो राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियन ओंकारचे आमचे राज्याध्यक्ष बलराजी मगर साहेब राज्य कार्याध्यक्ष बाबूरावजी पुजुरड साहेब यांनी आम्हाला आवाहन केलं की जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्या आहेत मागच्या वर्षी आपण पाहतो फार मोठ्या प्रमाणात राज्यव्यापी संप करण्यात आला होता त्यावेळेस आम्हाला राज्य सरकारतर्फे लेखी आश्वासन देण्यात आलेलं होतं की एक वर्षाच्या आत सर्व तुमच्या प्रमुख मागण्या मान्य करण्यात येतील त्यातल्या त्यात, त्यात प्रमुख जुनी पेन्शन योजना लागू करणे त्या बाबतीत आपण पाहतो की डी सी पी एस कर्मचारी जे मयत झाले त्यांच्या पत्नीला किंवा परिवाराला जुनी पेन्शन योजनेचा लाभ देण्याचा निर्णय झाला पण त्याची अंमलबजावणी होताना फार मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या बाबतीत कुठलाही ठोस निर्णय नाही कंत्राटीकरण रद्द करण्याच्या बाबतीत सुद्धा काही सरकारचं धोरण नाही त्याच्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणुका जवळ येत आहे त्यामुळे राज्यस्तर आं, राज्यस्तरावर आंदोलनाची दिशा ठरलेली आहे आज एक ऑगस्ट ऑगस्ट महिना आपण क्रांतीचा महिना समजतो आज एक ऑगस्ट रोजी राज्यातल्या सर्व जिल्हा परिषदमध्ये काळ्या भीती लावून आणि जिल्ह्यातल्या सर्व पंचायत समितीमध्ये काळ्या भीती लावून शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आणि त्यातल्या त्यात, त्यात विशेषतः ग्रामविकास विभागाचे लक्ष वेधण्यासाठी आज या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे हे आंदोलन संपल्यानंतर आम्ही सर्व काळ्या लावून काम करणार आहोत त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात नऊ ऑगस्ट रोजी सुद्धा आंदोलन होणार आहे मध्यंतराच्या काळात थाळी नाळ आंदोलन होणार आहे आणि त्यानंतर राज्य शाखेनं सूचना दिल्याप्रमाणे तीव्र आंदोलनाची पुढची दिशा आहे